ते 5 वाजेपर्यंतच राहतात ना? ते 4 वाजेपर्यंतच राहतात का?
काय?
Zero. Looking beautiful today. Ziana, तू पण सुंदर दिसत आहे.
हे बघ, ये तो टीचरांसोबत.
Okay.
Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. हे आता वाजले दुपारचे 4. प्रणवचं थोडंफार ऑफिसचे कामंसुद्धा झालेले आहेत. आणि ओय ओय, <laughs> तर आता आम्ही जातोय झियानाचे स्कूल्स बघायला. आम्हाला खूप दिवसांपासून जायचं होतं. आम्ही 4 महिन्यांपासूनच विचार करतोय की आम्ही जाऊ जाऊ, पण आम्हाला वेळच काही मिळाला नाही. पण आज तो दिवस आलेला आहे. तर आम्ही आता स्कूल्स बघायला चाललो. 1-2 स्कूल्स आम्ही शॉर्टलिस्ट करून ठेवलेले आहेत. तर बघू काय कसा एक्सपिरियन्स येतो. आम्ही तुम्हाला पण आमचा एक्सपिरियन्स शेअर करू, because आमच्यासाठी पण हे सगळ्या गोष्टी फर्स्ट टाइमच आहेत. <laughs>
टाइम एक्सपिरियन्स आहे आणि झियाना 16 जुलैला 2 वर्षाची होणार आहे, तर त्यामुळे तिला आता प्ले स्कूलमध्ये टाकण्याची योग्य वेळ आहे. तरी आम्ही त्यांना विचारू की तुमच्याजवळ बॅचेस अवेलेबल आहेत का, कारण 6-6 मंथचे पण खूप ठिकाणी कोर्सेस आहेत.
2.5 वर्षाची होऊन जाईल तेव्हा ती, तर आम्हाला तेव्हा तिला टाकायचं आहे, because आम्हाला थोडी लहान वाटते ती आता सध्या. पण जर इयरली पॅकेज असेल तर मग तो इयरलीच घ्यावा लागेल. तर let's see, बघू, because ही क्रायटेरियामध्ये बसते. जुलै बॉर्न असल्यामुळे ही क्रायटेरियामध्ये बसते. तर let's see, बघू. एक घराजवळच, अगदी घराजवळ स्कूल आहे, ती बघू सगळ्यात आधी, आणि मग 1-2 त्या लांबच्या आहेत, जी आवडेल तिथे ॲडमिशन करू.
येस, आणि आम्ही सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू. फी स्ट्रक्चरपासनं काय सिलेक्ट करायला पाहिजे, कुठला कोर्स सिलेक्ट करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्यासोबत शेअर करू.
हां,
आणि यावर पूर्ण अनालिसिस झाल्यावर एक पूर्ण कंप्लीट ब्लॉगसुद्धा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ.
येस, चलो. मेरे को खाना ही कंसर्न था, फूड, बस that's it. उससे ज़्यादा मेरे लिए कुछ भी कंसर्न नहीं था, क्योंकि बच्चा है वो तो सीख ही जाएगा कहीं पे भी. क्योंकि मेरे मतलब बहुत क्लोज रिलेशन में स्कूल में जाने लग गई और एकदम से चिप्स, वेफर्स, चॉकलेट खाने लग गई.
वो चीज़ें नहीं होनी चाहिए, क्योंकि देखिए मैं बता रही हूँ, एक बच्चा अगर चिप्स लाता है ना तो सब अपना टिफिन खाना छोड़ देते हैं, और अगर एक बच्चा का टिफिन बंद करा दे कि फिर हम उसे रोटी सब्जी शेयरिंग सिखाते हैं।
हाँ.
पर बिस्किट और चिप्स मैं 25 को जो प्रोग्राम करती हूँ फर्स्ट डे, मॉम को स्पेशली इसलिए बुलाती हूँ। कई पेरेंट्स भी बोलते हैं मैम बच्चों का सिर्फ मम्मी को इम्पोर्टेंस दे रहे हैं आप, पेरेंट्स पापा को नहीं बुला रहे। तो सर ऐसा नहीं है, टिफिन पापा को बनाना एक्सेप्शन भी उन्हें ही देना पड़ेगा मुझे कि प्लीज चिप्स मत भेजिएगा, बिस्किट मत भेजिएगा। कोई भी घर में कई बार ऐसा होता है ना, पापा ने बनाया मैम घर का बना चिप्स, मैम घर का बना पर ऑयली है और फ्राइड है, वो चीज़ आप घर में खा सकते हो। एक बच्चा वो लेके आएगा, बाकी बच्चे जो खाने वाले बच्चे हैं वो अपना टिफिन छोड़ देते हैं।
चल, कॉन्टॅक्ट नंबर जो
हाँ, मैं आपको दे दूँ।
काय म्हणते दीदी, घे ना दीदी, सुट्टी घेते ना.
आ जाओ।
तू येते?
आ जाओ। ओके, ये से आएंगे आप।
घे ते घे.
बघ बघ बघ, दीदी सोबत आहे ना.
जा, कमॉन.
ये आपके लिए, ये भी आपके लिए।
Thank you म्हण. Say thank you.
Okay, ये भी आप ले लीजिए। ये नहीं हो ना? ओके।
नहीं, कॉल मम्मी करेंगी.
अब
ठीक है.
ये
आपका नंबर है ना मैम इसमें?
यस मैम, सो मेरा ही नंबर है, ये भी मेरा ही। आपको कुछ भी रहा सो आप एक बार कॉल कर लीजिएगा related to anything. See you soon. Okay.
Say bye.
Bye करून दे बेटा, फ्लाइंग किस देऊन दे.
Flying kiss they. Flying kiss. Yes, तर आम्ही आता स्कूल बघून आलो आणि थोडेफार ग्लिम्स तुम्ही तिथले बघितले सुद्धा असेल. तर स्कूल खरंच खूप चांगली आहे. म्हणजे आम्ही एक्सपेक्ट नव्हतो करत, because आम्ही जे एक दोन ऑप्शन्स जे बघितले होते ते आम्ही इंस्टाग्रामच्या बेसिसवर बघितले होते, इंस्टाग्रामवर काय पोस्ट टाकलेले आहे त्याच्या बेसिसवर.
आणि तो पॉईंट सुद्धा आम्ही क्लॅरिफाय केला की तुमचं सोशल मीडिया एवढं अपडेटेड नाही आहे आणि त्यांनी भरपूर काही व्हॅलिड रिझन्स दिले त्याच्यासाठी.
पण
पण तिथे जाऊन एक्झॅक्टली आम्ही गोष्टी बघितल्या तर
हां, स्कूलमध्ये जे प्रॉपर जे ॲक्टिव्हिटीज होतात ना, त्यांच्याकडे ऑलरेडी त्याचे PDFs होते त्यांच्याकडे, त्यांनी ते आम्हाला दाखवले.
येस, राईट,
आणि मला एक कन्सर्न होता की झिआना 2 वर्षाची आहे तर ती लहान आहे का, तर पण ती तिथे गेल्याबरोबर लगेच खेळायला लागली. तिथल्या मावशी लोकांना ती आजी आजी बोलून त्यांच्यासोबत खेळायला लागली. तर लवकरच जलप झाली. मला म्हणजे आपल्याला वाटतच नव्हतं की झिआना इतक्या लवकर जलप होईल.
इतक्या पण एक वाटत होतं मला, कारण ती लहानपणापासून जसं आईबाबांकडे राहत होती, त्याच्यानंतर आपण गोव्याला गेलो तेव्हा तिला ठेवलं, तर मला एक कुठेतरी होता थोडा कॉन्फिडन्स की ती राहू शकेल.
<laughs> हां.
बट कसं ते नोन लोक होते, हे अननोन होते, तर तिथे ती सेटल डाऊन झाली तरी सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
अननोन.
And we both are so happy for that.
या, म्हणजे जवळपास 1 तास आम्ही तिथे बोललो त्या मॅमशी आणि ती 1 तास त्यांच्या त्या मावशीबरोबर खेळत होती. तिथे त्यांचा टीचर स्टाफ पण होता, त्यांच्याबरोबर ती त्यांना हाय बाय सगळं सगळं. तर ते बघून जरा आनंद आहे. म्हणजे कुठेतरी एक असं जे कन्सर्न होतं ना मनामध्ये, ते तिथे गेल्यावर असं इथून सॉर्ट झाल्यासारखं वाटतं की हा झिआना आता एक प्रॉपर सेफ हँड्समध्ये राहील आणि खेळेल, प्रॉपरली खेळेल. मला तर खेळणं महत्त्वाचं आहे. शिकतं तर ती शिकेलच, मला माहिती आहे ती शिकेलच पुढे. डॅडीच एवढे <laughs> एवढा डॅडी अभ्यास करतो दिवसभर, तर झिआना पण करेलच.
She also loves books, right?
हा.
आणि दिवसभर ती बुक आणि पेन राहतो तिच्या हातात, तर आहे तिला आवड, करेल ती कंटिन्यू.
हातात. तर येस, सो let's see, बघू. एक दोन दिवसाचा आम्ही वेळ घेऊ, थोडंसं विचार करू आणि मग डिसिजन घेऊ.
करू प्रोसेस, बघू.
हां, आणि मेन म्हणजे तिला यायचं नव्हतं तिथं. काय झियाना, स्कूल आवडली?
काय गिफ्ट दिले तुला मग? वाव, आणखी काय दिलं?
आणखी काय दिलं बघू? हे तुझ्या हातातलं दाखव ना.
हे काय आहे हातामध्ये?
हे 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 दिलं तुला मॅमने.
तुला गिफ्ट मिळाला.
तुला आवडली स्कूल? आवडली? जायचं तिथे आपण? तुला जायचं आपण म्हणजे तू, मी कशाला येईल?
राहते ती.
आवडलं तुला जायचं स्कूलमध्ये? झालं रे बाबा. आणि स्कूलचा टायमिंग खूप छान आहे, मला खूप आवडला.
9:30 ते 12:30.
9:30 ते 12:30, 12:30चे एक पण होतील मॅम अशा बोलल्या, तर चांगलं आहे, माझे बऱ्यापैकी कामं होऊन जातील. आणि घरापासून अगदी जवळ आहे, तर वेळ पण वाचेल तिला घ्यायला जायचा आणि घेऊन यायचा. तर येस, चला तर आता आम्ही चाललो आहे स्मार्ट बाजार. थोडंफार सामान घेऊ, ग्रोसरी जे घरच्यासाठी घ्यायचं होतं ते घेऊ आणि मग घरी परत जाऊ.
टाकलं सगळं यामध्ये
काय आहे झियाना? काय उद्योग? जेसीबी, जेसीबी बघून झियानाचे रिॲक्शन बाबा.
जेसीबी. आता स्कूल चालू झाली की आबा घर नो, आबालाच बोलवावं लागेल आता. 2 दिवस जेव्हा ऑफिसला जाईल मी.
हो.
हा,
ट्रक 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 होता तो. ट्रक म्हण, ट्रक.
स्मार्ट बाजारला आम्ही आलेलो आहे. दीपालीला काही सामान घ्यायचं आहे. बघू काय काय सामान घेते तिथं. डेट्स
हो, मी हे बघते की डेट सेट आहेत का?
490.
हे छान आहेत बघ, बघ चांगलं आहे.
तो एक ब्रँड येतो ना, सीडलेस आहे हे.
कुठलं? तोच बघते मी, तोच बघतेच बघते मी. अरेबियन डेट्स आहेत ना ते, हेच हवे आहेत आपल्याला, पण सीडलेस हवे आहेत.
15 दिवसात कन्झ्युम करा म्हणते if it open.
हा वुमनचा आहे बघ.
छान आहेत ना? तोच घेऊ. स्कूल स्टार्ट होईल. स्कूल स्टार्ट व्हायच्या आधीच मम्माची शॉपिंग सुरू झाली आहे प्रणव.
एक्साइटमेंट बघा.
पोरीपेक्षा जास्त आईला.
आता फिरायला जाणं बंद.
मग आता पोरीचं बघ.
मग चला तर आम्ही आलो आता परत शॉपिंग सेक्शन.
जियानालाच घ्यायचं होतं प्रणव.
हो, मी थोडी म्हटलं काही तुला, मी काहीच नाही म्हटलं तुला.
मला थोडं घ्यायचं होतं काही. मग जियानाच बघते मी. त्याला असं वाटतं की बाबा किती घेतलं किती नाही.
काहीच घेत नाही, फक्त बघून जाते घरी.
तुला माहिती आहे मी शॉपिंग कुठून करते.
घे ना का तिच्या हातातून, म्हणजे मम्माला दे ना का, डॅडी जवळ का देते तू?
दे. चलो.
तर हे सामान होतं जे आमचं घेऊन झालेलं आहे. झालं, पकड, चलो. वेदर बन गया.
पाऊस आला पाहिजे ना.
पाऊस आज मच निडेड आहे, जास्त गरम होतं. झियानाच्या पेन्सिल स्पेशल. जाणार आहे ती स्कूलला लवकरच.
आणि
मँगो खूप खाल्ले तिने.
मँगो खाल्लं.
चला तर झियानाचं चालू आहे इथे मँगो परत. तिला मँगो भरपूर आवडतो.
तिला सगळेच फ्रुट्स आवडतात, सगळं खाते ती.
काय झालं?
काही नाही झालं, काही नाही झालं. तिथे हातच नको टाकू ना जियाना. मग
झोपवायची तिकडली.
तिकडे घरी आलो आम्ही. जियाना आतो आतो आतमध्ये हो.
The next morning.
Good morning.
Yes, आता आम्ही चाललोय जिम आणि ते जियाना खाते ऍपल.
आता एक बर्डन अजून येतं की झियानाची स्कूल चालू होणार आहे, तर आम्हाला जिम अजून अर्ली थोडी स्टार्ट करावी लागेल.
कधी झोपायचं, कधी उठायचं.
दुपारी थोडा आराम करावा लागेल थोडा.
खरंच फुल एक्सायटेड आहे स्कूलमध्ये जाण्यासाठी.
त्यांना कुठे चाललो आपण? कुठे? जिम.
<laughs>
जिमला चाललो आपण.
सगळं माहिती आहे तिला.
काय झालं बघू मला? काही नाही झालं ग. स्कूलमध्ये जाशील ना? हा, काल मोठीने ओरडत होती. हा, येस. तर आता वाजलेले आहे 6, 7, 7, 6ला उठतो, पण आम्हाला एक तास लागतं आवरता आवरता, because झियानाचंच खूप असतं. बॅग घ्या तिची, तिचे डबे घ्या, तर याच्यामध्येच खूप वेळ जातो आमचा. तर मे बी नेक्स्ट वीकपासून आणखी लवकर उठावं लागेल. 5 वाजता उठावं लागेल का? मला तर वाटते 5लाही उठलं तरी वेळ कमी पुरणार आहे.
5ला.
पासून लवकर उठावं लागेल अजून, जेणेकरून आमची जिम आधी झाली पाहिजे. मग झियानाचा टिफिन, प्रणवचं आणि घरचे बाकीचे जे कामं आहेत ते
ते 2 दिवस थोडे पिक राहील जेव्हा माझं ऑफिस राहणार आहे.
तेव्हा.
मे बी मंडे आणि फ्रायडे मी सेट करून घेईल. आणि त्यावेळेस झियानाला सोडून द्या, तिला घेऊन या, मग पाहू कसा प्लॅन बनतो तो तुमच्यासोबत नक्कीच शेअर करू. कारण दीपालीच्या मागे भरपूर एक्झर्शन होणार आहे आता जेव्हा जियानाची स्कूल स्टार्ट होईल.
हा,
मे बी 23 जूनपासून आहे तिची स्कूल. तर आता ॲडमिशनची प्रोसेस वगैरे मी आज उद्यामध्ये करेल. तर बघू कसा अनुभव राहतो. <laughs>
आजी म्हण, आजी म्हण, बाय करून दे, बाय या म्हण. अरे बापरे, किती ग गोड. हा, तर झियाना ना जिमला यायला एवढं आवडतं, एवढं जास्त. तिला आता आम्ही विचारतो आईबाबांकडे सोडून देऊ की कुठे काय, म्हणजे तुझं काय करायचं आहे तुला? मग आम्हाला बोलते नाही, माई आबाकडे नाही, जिम मध्ये जायचं आहे. आणि जिम मध्ये जाऊन अख्खे डंबल्स उचलते हा प्रणव तिचे. बापरे, हो, म्हणजे जे आम्ही करू ना वॉर्मअप वगैरे, ते ती सगळं करत आहे आता.
पुशअप्स करते, डंबल्स उचलते
कशा.
असं.
आणि आता वाजले 9. आम्ही लेट आलो तर लेट जातोय घरी. आणि आता घरी जाऊन आहे प्रणवचा टिफिन, झियानाचा टिफिन, आणि बघू मग पुढे काय कसा प्लॅन आहे.